की पुरुष वंध्यत्वाचे जे काही कारण आहेत त्यातलं अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे पुरुषांमधल्या लैंगिक समस्या, ज्याविषयी पुरुष ओपनली बोलत नाहीत. आणि खरं तर ते खूप महत्त्वाचं कारण आहे, कारण पुरुषांच्या ज्या काही लैंगिक समस्या आहेत या लैंगिक समस्यांमुळे त्यांना पण समाधान मिळत नाही आणि पार्टनरला पण समाधान मिळत नाही. खरं तर कित्येक वेळा बाकी सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात. ऑन पॅथॉलॉजिकल बॅकग्राऊंडवरती जर आपण त्या कपलचं इव्हॅल्युएशन केलं तर रिपोर्ट नॉर्मल असतात, पण हे शुक्र योनीपर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक असणारी जी संभोगाची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मात्र अनेक समस्या निर्माण होतात. आणि पुन्हा एकदा दुर्दैवाची गोष्ट आहे की यासाठी कित्येक वेळा पुरुष ऑथेंटिक डॉक्टरला न दाखवता ऑनलाईन ट्रीटमेंट रिकमेंड करतात. खूप ऑनलाईन मेडिसिन मागवणं, ते करणं, अशा गोष्टी करत राहतात आणि त्याच्यामध्ये त्यांची 100% फसवणूक होते. त्यामुळं श्रोत्यांना या पॉडकास्टच्या माध्यमातून माझं जाहीर आव्हान आहे की कुठल्याही समस्या लपवू नका. इतर जसे आजार आहेत तशी तुमची ही समस्या आहे आणि या समस्येमध्ये तुम्ही एकटे सफरर नाही आहेत, तुमची पार्टनर पण सफरर आहे. आपल्याकडे पुरुष सत्ताक आहे, त्यामुळे स्त्री ओपनली बोलत नाही, पण ती 100% त्याच्यामध्ये सफर होत असते.
सफर होत असते. अगदी बरोबर.
आणि हे जे काही आहे, त्या ज्या लैंगिक समस्या आहे याचं फक्त वंध्यत्वापुरतं मर्यादित नाही आहे, तर यातून कित्येक पुरुष सुसाइडल टेंडन्सीपर्यंत जातात, याच्यातून घटस्फोट होताना दिसतात, याच्यामधून स्त्री पुरुषांचं जे सहजीवन आहे ते डिस्टर्ब होतं. आज आपल्याकडे भारतामध्ये कामसूत्रासारखा ग्रंथ लिहिला गेला आहे आणि जो जगामध्ये सेक्स बुक म्हणून ऑथेंटिक आहे, जे 64 कला सांगितल्यात त्यामध्ये संभोग ही एक कला आहे आणि कुठलीही कला आपोआप येत नसते, त्यासाठी जाणीवपूर्वक तुम्हाला त्याच्यामध्ये तज्ज्ञ व्हावं लागतं. तर त्यामुळे पुरुषांनी या समस्या लपवू नयेत, स्वतःही सफर होऊ नये आणि आपल्या पार्टनरलाही सफर करू नये.